तर आज आपल्याकडे आलेल्या आहे सौ मेघा ताई. तर ताई या, आणि ताई आपल्या बरोबर आज गप्पा गोष्टी करणार आहेत. स्त्री शक्तीचा सन्मान म्हणून आज आमच्याकडून तुम्हाला छोटीशी प्रेमाची भेट म्हणून आम्ही देणार आहोत पैठणी. तर ताई एक उखाणा प्रेक्षकांसाठी. नमस्कार मंडळी, मी सुनीता, माझी सखी स्त्री शक्तीचा सन्मान माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याकडे आलेल्या आहे सौ मेघा ताई. तर ताई या, तर आपण ताईचा इथे स्वागत करणार आहोत.
नमस्कार.
तर ताई आपलं पूर्ण नाव आणि आपल्याबद्दल माहिती द्या.
माझं नाव मेघा मंगेश धनावडे आणि मी राधिकाबाई मेघे विद्यालयामध्ये शिक्षिका आहे.
तर कधीपासून ताई तुम्ही सुरुवात केली आहे शिक्षक या पदाची?
माझं दोन हजार नऊला लग्न झालं.
हो
त्याच्यानंतर दोन वर्ष म्हणजे जॉब शोधतच होते. पण नंतर असंच आपलं कोणी वाया वाया असं कोणी सांगितलं मैत्रिणींनीच की असा असा जॉब आहे, तू करशील का?
हो
तर म्हटलं करीन ना, मला तेवढं नॉलेज आहे.
हो.
म्हणून मग मी ते केलं आणि आज मला बारा वर्ष तिकडे झाली आणि तिथे मी जॉब करते.
अच्छा, शिक्षिका म्हणून बारा वर्ष तुमची सुरुवात झाली. तर ताई आज तुम्ही कोणती रेसिपी दाखवणार आहात प्रेक्षकांना?
आज मी मालवण पद मालवणी स्टाईल म्हणजे घावणे, जे कोकणात सगळ्यांकडे केले जातात ते घावणे.
तर
सहसा ते भिड्यावरतीच केले जातात, निर्लेपच्या तव्यावरती वगैरे येत नाही.
हो, दुसरे कोणतेही तव्यावर घावणं येत नाही.
हा, येत नाहीत ते. तर मी म्हटलं मी मा घावणे भिड्याच्या तव्यावरच केले जातात.
तर ताई आज स्वतःचा बिडा सुद्धा घेऊन आलेले आहेत, कारण दुसऱ्यांच्या बिड्यावर किंवा ते नाही जमणार.
<laughs> नाही जमणार ते.
तर रेसिपीला ताई सुरुवात करूया. तर हे हो
आपल्यावरती डिपेंड आहे किती घ्यायचं आणि किती माणसी आहेत त्याच्यानुसार.
हो हो त्याच्यानुसार. तर ताई तुमचे लहानपण कसे गेले?
लहानपण सगळं माटुंग्याला, इकडे नाही.
हो, तिकडे माटुंग्याला. कोण कोण होतं ताई घरी?
हो, माझे आई बाबा, आता माझे बाबा नाही आहेत,
हो,
माझे काका काकी, आम्ही सगळे सोबत राहायचो.
अच्छा, एकत्र कुटुंब.
हो, एकत्र कुटुंब.
आणि भाऊ बहीण किती ताई तुम्हाला?
माझ्या दोन बहिणी आहेत आणि एक भाऊ आहे.
टाकू पाणी थोडंसं पुढे घेऊया आपण.
त्याला आई, हां टाका थोडंसं,
हां
टाका टाका.
टाकू. तर आज आपण मालवणी स्टाईल घावणे करणार आहोत ताई. तर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हां, ते जर व्यवस्थित मिक्स नाही दिलं आणि त्याच्या गुठळ्या जर राहिल्या तर घावणे येत नाही.
हां येन. तर अगदी सोपी रेसिपी आहे, म्हणजे
खूप इझी आहे आणि पटकन होणार. फक्त एवढंच की याची पिठी तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, बाहेर ठेवू नका कारण त्याच्यात अळी पडते.
ठेवायची. हो, ओके. मग पिठी कशी तयार करायची ताई?
हां, पहिलं काय करायचं, थोडेसे तांदूळ आहेत ना, म्हणजे आता आपल्याला आपल्यावरती आहे, एक किलो पाहिजे, दोन किलो पाहिजे.
हां,
मी सहसा रॅशनिंगचे रॅशनिंगचे हां, जे आपल्या रॅशनिंग म्हणजे पटणीचे म्हणा किंवा रॅशनिंगचे जे तांदूळ येतात, रॅशनवर जे मिळतात ते ते चालतं.
कोणते तांदूळ घ्यायचे? तांदूळ असं घ्यायचे रेशनिंगचे तांदूळ. हो हो हो.
हे बघा, म्हणजे अशी हाताला अशी ना रक रवा रवाळ पण नाही म्हणता येणार, असं रख रखरख म्हणतात ना असं, तशी ती झाली पाहिजे.
थोडीशी सरसरीत राहायला पाहिजे. हां हां, तशी लागली पाहिजे.
हां हां.
तर तांदूळ घेऊन आपण त्याला धुवून घेऊ.
आधी तांदूळ घ्यायचे, ते धुवायचे आणि ते म्हणजे असं ऊन जास्त नाही पाहिजे त्याला, नॉर्मल हां सुकवले तरी चालतात, पण असे कडक असे झाले पाहिजेत ते, कारण जर ते उन्हात जास्त कडक सुकवले तर ते जास्त हे होऊन जातं.
हो हो, हां हां, म्हणजे थोडंसं पंख्याखाली जरी सुकवलं तरी चालेल चालेल. ओके. हां हां, कडक होतात.
कारण आपण भाकरीला वेग हे मी घरघंटीवरती दळते हा का, भाकरीच्या पिठाचे घावणे येत नाही.
हो का? नाही. तर व्यवस्थित एकदा याला आपण धुवून सुकवलं आणि घरघंटीमध्ये पिसून घेतलं की झालं.
हो, सुकवले, पिसून घ्यायचं. हो, झालंय.
तर हे आपलं पीठ झालेलं आहे.
आता मी
आता आपण ह्याच्यात मीठ ॲड करून घेऊया ना थोडंसं,
हां थोडं मीठ टाकून घेऊया चवीपुरतं.
आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बॅटर आपला घावणांचं तयार झालेलं आहे. ताई, प्रेक्षकांकरता एक किचन टिप तुम्ही द्या प्रेक्षकांना काहीतरी.
जर आपल्या भाजीमध्ये किंवा आमटीमध्ये मीठ जास्त झालं तर चण्यात गव्हाच्या पिठाचं पीठ मळून त्याचे गोळे करून त्या भाजीमध्ये तुम्ही टाका, ते मीठ ऑब्झर्व होऊन जातं,
हां, म्हणजे ते जे मीठ एक्स्ट्रा पडलं ते एकदम लेवल होऊन जातं.
ते हां लेवल होऊन जातं.
तर खूप छान अशी किचन टिप दिलेली आहे ताईनी. तर एकदा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ही टिप. तर ताई, तुम्ही बनवलेला पहिला पदार्थ कोणता?
मी माझ्या माहेरीच म्हणजे मला कळायला लागलं की बाबा काहीतरी जेवण बनवायचं आहे, तर आवडीचा म्हणून शिरा बनवलेला, सर्वात आधी शिरा बनवलेला.
जे सर्वात आधी शिरा कसं बनवलं, कसं झालं मग, सर्वांना आवडलं का?
नाही, आणि ॲक्च्युली कसं शिरा म्हटलं की तूप हा जास्त पाहिजे, म्हणजे कसं आवडीने लोकं खातात, त्या स्मेलनी खातो आपण.
हा, जास्त पाहिजे. खातात स्मेल, हा खातो.
तर तसं तो शिरा आवडीने सगळ्यांनी खाल्ला आणि त्यांना तो आवडला. नेहमी तिकडे गेला की शिरा हा प्रकार असतोच.
म्हणजे पहिलाच पदार्थ एकदम परफेक्ट झालेला आहे, परफेक्ट झालेला आहे.
<laughs> परफेक्ट झालेला होता. हां, ते पण माझ्या आजीने मला शिकवला होता.
तर अच्छा, म्हणजे आजीकडून शिकलेला आहे.
म्हणून हो हो अगदी.
तर स्वयंपाक हे तुम घरच्यांना जे तुम्ही करता ते कोणता एक आवडीचा पदार्थ घरच्यांचा तुम्ही कर तुम्ही जे केलं ते?
स्वयंपाक म्हटलं तर हां, त्यांना कोळंबी राईस आवडतो आणि मुलांना माझ्या आवडीचा रवा केक.
हा, नॉनव्हेज. अच्छा, केक
अप्रतिम! म्हणजे तो रवा केक असा बनवला आणि असा गरम गरम जरी त्यांना खायला दिला ना, तर तो पाच मिनिटात फिनिश होऊन जातो.
तरी खातात. तर चॅनलवर सुद्धा एकदा रवा केक नक्की करून दाखवा.
<laughs> नक्की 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 नक्की.
तर आपण आता रेसिपीकडे वळूया.
हो, चटणी, चटणीसाठी आपण घावण्यासोबत चटणी बनवायची आहे ना आपल्याला.
तर आता काय करायचं आहे आपल्याला? हो
मग हे खोबरं आहे,
हो, खवलेलं खोबरं.
खवलेलं खोबरं आहे, तिखटाप्रमाणे मिरच्या हवं असेल तसं.
हां, जसं हवं असेल तेवढं तिखट आपल्याला हे.
हां, आता मी चार पाच टाकते आणि त्यात थोडीशी कोथिंबीर टाकते.
हो, कोथिंबीर. हम्म.
आणि दोन तीन पाकळ्या लसूण, म्हणजे हा लसूण मोठा असल्यामुळे, आणि हे मिक्सीला फिरवून घ्यायचे.
लसूण. हां, पाणी फिरवून घ्यायचं. मीठ सुद्धा आत्ताच टाकायचं आपल्याला, नंतर टाकूया.
नाही, नंतर नंतर हे आधी सगळं मिक्सीला फिरवून घेतल्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची, म्हणजे राईची, उडदाच्या डाळीची, हे सगळं फोडणी, कढीपत्ता वगैरे जसं
हां हां हां, जसं हवं असेल तसं. हां, तर आपण हे फिरवून घेऊया मिक्सरमध्ये.
मिक्सरमध्ये.
तर आपली इथे चटणी आपण पिसून घेतलेली आहे.
हो, आता आपण त्याच्यात थोडंसं मीठ टाकूया चवीपुरता
तर आता आपल्याला हो घ्यायचं आहे आपल्याला आपली ही चटणी.
आणि मग थोडासा तडका देऊया त्याला.
अच्छा, थोडीशी फोडणी द्यायची आहे आपल्याला. तर ही फोडणी सुद्धा
ह्या फोडणीमध्ये राई, उडदाची डाळ, कढीपत्ता आणि मिरची.
आता मस्त फोडणीची आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. मस्त असा फोडणीचा वास येतोय. तर गरमागरम आता आपण इथे घावन टाकणार आहोत आणि ताव मारणार आहोत. तर छान वास येतोय ताई फोडणीचा. तर ताई, जेवण बनवता एखादी फजिती झाली का की पदार्थ आपला काहीतरी बिघडलाय? एखादं कधी असं होतं ना आपलं की आपण काहीतरी बनवलं जातंय आणि बिघडलं तो आपल्याकडून.
बिघडला म्हणजे काय होतं, आता मी आता सपोज आपलं संध्याकाळच्या वेळेला सगळं काम आवरून झालं आणि लास्टला भात घालायला ठेवतो आपण, बैठा भात.
हो हो, बरं.
तर ते ठेवला गॅसवरती, पाणी बिणी हे करून सगळं ठेवलेलं आहे. आणि नंतर अर्ध्या तासाने माझ्या लक्षात आलं, अरे देवा, मी गॅसवरती भात ठेवला आणि तो तो पूर्ण करपला करपला आणि करू काय?
करपून. अच्छा.
मग माझ्या सासूबाईंनी मला एक टीप दिली होती की ती प्लेट खाली घ्यायची, पाणी ठेवायचं त्यात आणि ते ठेवून द्यायचं, मग त्याचा जो करपलेला जो वास आहे तो येत नाही.
हो, ठेवून द्यायचं. वास.
पण मी तसं न करता काही वेगळंच केलं, त्यात उलट पाणी ओतलं आणि तो जो करपलेला आहे तो पूर्ण वरती आहे.
अच्छा. हा हा हा, वरती आलं.
बापरे. आणि नंतर त्या मला म्हटलं भात करपलाय का? म्हटलं हा करपलाय भात, आता तो एवढा भात फेकून कसा द्यायचा?
हा हा, तो तर आहे ना.
तर तुम्ही आता तो वरवरचा घ्या करून आणि मग आपण खाऊ.
हा, घ्यावा.
आपण
ताई, जेवणातला तुमचा आवडता पदार्थ कोणता आहे?
माझे असं म्हणता येणार नाही, फॅमिलीला जे आवडतात ते असं
नाही नाही, आपला स्वतःचा काहीतरी असलं असतंच ना.
आहे.
हम्म.
तसं बघायला गेलं तर काय सांगू आता तुम्हाला,
ते तर आहे की बायकांना सगळ्यांचं असं असतं की घरच्यांना जे आवडतं तेच त्यांची आवड झालेली असते, पण स्वतःची सुद्धा एक आवड असते आणि ते ते जपावी असं मला वाटतं.
जे आवडतं ते आपल्याला आवडतं. हां, ॲक्चुअली आमच्या मालवणांमध्ये, म्हणजे आमच्या मालवणी जे आहे कोकणात, ते शिरवाळे, शिरवाळे म्हणून पारंपरिक पदार्थ आहे.
हो. शिरवाळे.
जसे कसे घावणे आहेत तसं शिरवाळे आहे.
हा, शिरवाळे पारंपरिक पदार्थ आहे.
ते पण शेवया असं तांदळाच्याच पिठीने ते उकडून त्याचं ते मुटके तयार करून मग ते गरम पाण्यात भिज हे करायचे, ते गरम पाण्यात वाफवून घ्यायचे, मग त्याच्यात ते शिरवाळे काढायचे, त्यात नारळाचं दूध काढायचं, ह्या सगळं त्यात गोडासाठी गूळ टाकायचं, हळद, वेलची.
हा, सोडून वाफवून घ्यायचंय. हा हा हा, म्हणजे पारंपरिक आपली कोकणी पदार्थ आहे.
हां, हे माझं खूप फेवरेट आहे.
अच्छा.
<chuckles> आणि ते मेहनत लागते आणि ती मेहनत लागते तर ती माझी काकी आहे, म्हणजे माझी आजी करायची हे, पण नंतर माझी काकी करायला लागली आणि तिला माहिती आहे की हे मला आवडतं, तर ती आम्ही जेव्हा ती करणार असेल तर ती दोन दिवस आधी फोन करणार की मा- मी करणार आहे हा, तू येशील ना?
अ, करायला थोडीशी मेहनत लागते पण खायला मस्त. हा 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 की हा करते. हा
मी बोलली येईल.
म्हणजे जेव्हा ते करणार तुम्ही मग त्या खायला, म्हणजे तुमचा आवडता पदार्थ आहे
हां. अगदी तावच मारतो आम्ही. <laughs> आणि ते गरम गरम शेवया ते पाडतात ना, म्हणजे त्याचं ते मशीन असते ती.
ना. हो हो, शेवयांची जी मशीन असते काढायची.
ते ते मुटके असे गोल हे करून ते टाकून मग ते असे राऊंड फिरवून मग ते असे त्याच्या प्रकारे आपण ते फिरवायचं आणि मग ते असं कुरवडी, ती कुरडया कशा असतात तशा त्या ओल्या खायच्या.
हा हा अच्छा, का कुरडया कसे असतात तसे. हा, खाय मग ते खायचे दूध, नारळाचं दूध आणि गूळ वगैरे टाकून.
हां, त्या दुधात नारळाच्या रसाबरोबर. वाह! वाह! खूप अप्रतिम सुंदर लागतात ते.
अच्छा, तर आपण आता रेसिपीकडे वळूया ताई.
हो, अगदी.
घावणं आपल्याला टाकून घ्यायचे आहे आता. तर असं कुकिंग शो मध्ये तुम्ही ताई कधी गेलात का?
नाही, मी कुकिंग शोमध्ये नाही गेली आहे.
हा,
पण अ, माझा पहिला प्रोग्राम जो झाला तो होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता.
अरे वा, म्हणजे झी मराठीवर जे होम मिनिस्टर येतं त्याच्यावर.
झी मराठी. हां, हां, त्याच्यात आणि अ, ते कसं सासू सुनेचा होता.
अच्छा अच्छा, सासूबाई
म्हणजे अपोझिटला माझ्या सासूबाई होत्या आणि मी आणि माझ्या घरामध्येच तो प्रोग्राम झाला होता.
प्रोग्राम शूट झालेला.
हां.
अच्छा, अजून?
आणि त्याच्यानंतर अ, नवरा असावा असा, हर्षदा खानविलकर मॅडमचा.
अच्छा, ते पण हो.
तो त्याच्यात अ, सोन्याचं मंगळसूत्र मै मला माझ्या हसबंडनी जिंकून दिलं होतं.
अरे वा, जिंकून दिलं होतं. वा, छान आहे.
<laughs> हां आणि तिसरा सख्खे शेजारी.
शक्य शेजारी शेजारी सख्खे शेजारी, म्हणजे ताईने टीव्हीवरती तीनदा जे प्रोग्राम आहे त्यावर आलेले आहे ताई, आणि आमच्याकडे सुद्धा आलेला, तर आम्हाला खूप भारी वाटतंय आणि अरे वा, आम्हाला खूप छान वाटतंय आणि खूप आनंदी आहोत आम्ही.
हां, हां, हां. अगदी. आणि हां. आणि हा चौथा प्रोग्राम आहे माझा. <laughs>
तर ताई, तुमचा असं स्वतःचा असं काय व्यवसाय आहे का?
अ, व्यवसाय नाही माझा, ॲक्चुअली आमचं कॅटरस आहे, मंगेश कॅटरस म्हणून.
हा, अच्छा
तर ते माझे दीर आणि माझे सासरे सांभाळतात.
अच्छा, म्हणजे कॅटरस स्वतःचा ते व्यवसाय आहे.
हो, हो. व्यवसाय आहे.
अच्छा, ते लोक सांभाळतात.
ते स्व ते लोकं सांभाळतात. हं.
अच्छा, म्हणजे तुमची इच्छा काय आहे ताई, म्हणजे आयुष्यामध्ये तुमची इच्छा आहे?
आता आयुष्यामध्ये माझी इच्छा म्हटलं की प्रत्येक बाईला असं असतं की घर व्हावं, स्वप्नातलं घर <laughs> आणि ते पण स्वतःचं हक्काचं.
अच्छा, स्वतः, हा, स्वतःचं घर. हा, हक्काचं घर.
बस आणि आपली फॅमिली खुश राहावी एवढंच.
अच्छा, म्हणजे स्वतःचं एक घर अशी ताईची इच्छा आहे.
<chuckles> हां.
तर चला आपण आता रेसिपीकडे वळूया.
तर आपले हे ghavan ani chutney बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त आपले घावण जाळीदार बनवून तयार झालेले आहे आणि चटणी सुद्धा मस्त फोडणी घातले घातलेली आहे. तर ताई, ही रेसिपी तुम्ही आम्हाला दाखवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तुम्ही मुलांना काय संदेश देऊ इच्छिता?
मुलांना हे संदेश आहे की मोबाईल जरा कमी बघावे, कारण आजच्या काळा म्हणजे कोरोनाच्या काळापासून जे मोबाईल हातात पडलेले आहेत मुलांच्या, ते अक्षरशः ते कमी होतच नाहीये.
हा, आजच्या आजच्या काळात मला हा ते तर हे खूप मोठा संदेश ताईने दिलेला आहे.
कळलं का? कारण हां, मोबाईल जर कमी केले तर बेटर. आता ठीक आहे, शिक्षणासाठी मोबाईल हे लागतात, पण एक पर्टिक्युलर टाईम असतो, त्या टाईमामध्ये तुम्ही घ्या आणि मग ते बाजूला ठेवा ना.
हा, लागताच म्हणजे त्यांचं. हा
कारण जे आधीचे जे आहे खेळ, जुने खेळ, ते ह्या मुलांना काहीच माहीत नाही.
हा ते तर आहे. हा, जुने खेळ म्हणजे मैदानी खेळ, आउटडोअर जे गेम आपण सांग म्हणतो त्यात अजिबात मुलं खेळत नाहीये.
हां, काही हे काहीही माहीत नाहीये त्यांना. हो,
फक्त टीव्ही, मोबाईल, लॅपटॉप हेच हेच मुलं खेळतात आहे.
हेच हेच हेच.
तर सर्व पालकांना आणि मुलांना सुद्धा हा संदेश आहे की तुम्ही बाहेर जाऊन सुद्धा खेळा, थोडासा स्वतःचा शरीराचा सुद्धा व्यायाम होईल. आणि मोबाईल तुम्ही बघा, तुम्ही वापरा, पण थोडंसं ते शक्य असेल तेवढंच वापरा आणि शक्य असेल थोडंसं कमी सुद्धा करा. तर खूप मोठा असा संदेश ताईने दिलेला आहे.
Yes,
तर माझी सखी स्त्री शक्तीचा सन्मान म्हणून आज आपण मेघाताईचा सन्मान करणार आहोत. तर ताई, स्त्री शक्तीचा सन्मान म्हणून आज आमच्याकडून तुम्हाला छोटीशी प्रेमाची भेट म्हणून आम्ही देणार आहोत पैठणी. तर माझी सखी चॅनलच्या तर्फे ताईंना आज आपण पैठणी म्हणून हे एक छोटीशी भेट देणार आहोत. तर ताई, आमच्याकडून हे भेट तुम्हाला.
thank you, thank you.
तर ताई, एक उखाणा प्रेक्षकांसाठी.
काचेच्या बश काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून, काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून, मंगेशरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
अरे वा वा वा, छान छान.
<laughs>
तर आंब्याचा सीझन आणि ताईने आंब्याचा उखाणा घेतलाय, खूप छान वाटलं.
येस.
आणि तुमची इच्छा काय आ, तुमच्या पुढच्या भविष्यात?
इच्छा, असं इच्छा म्हणून काही नाहीये, सुखी राहा.
<laughs> म्हणजे सगळं, हा, म्हणजे आनंदी आहात तुम्ही, आनंदी आहात, म्हणजे सगळं आहे त्याच्यात समाधानी आहे, समाधानी आहे.
<laughs> म्हणजे सगळे सुखी राहतील अशी आनंदी राहायचं. हो हो, आहे आहे तर समाधानी आहे. आपल्याला एवढंसं मिळालं तरी आपण बस.
हा, समाधानी आहे.
हा,
चॅनलवर येऊन तुम्हाला कसं वाटलं ताई?
चॅनलवरून हा माझा चौथा प्रोग्राम आहे <laughs> आणि खूप मला आणि आवडतं असं गेम शो मध्ये भाग घेणं किंवा आता होम मिनिस्टर झालं किंवा आता तुमचं युट्यूब चॅनलचं, युट्यूबच्या चॅनलवरती पण येऊन मला फार आनंद झालाय.
हा, अच्छा, म्हणजे गेम्स हो, यू युट्यूबचं झालं. हा,
अजून आणखीन काही असेल तर मी अगदी हजर राहील
आणखी हा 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 तुम्ही पुन्हा पुन्हा आमच्या चॅनलवर या, आम्ही तुम्हाला बोलवूच. तर येऊन अजून काहीतरी वेगळी आणि पारंपरिक रेसिपी आम्हाला दाखवा, आम्हाला आनंद होईल.
नक्की. वेगळी रेसिपी. येस येस.
तर आणि दर्शकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
ह्या बघा, ह्या आता जे धावपळीचं जे जग आहे, अगदी बायकांपासून ते माणसांपर्यंत खूप धावतच असतात माणसं.
सगळ्या हो.
मला फक्त एवढंच सांगायचं आहे, त्या धावपळीच्या दुनियेमध्ये स्वस्थ राहा आणि मस्त खा. <laughs>
म्हणजे नेहमी व्यवस्थित राहायचं, खात राहायचं आणि आनंदी राहायचं.
हां, बस.
तर खूप खूप छान असा सल्ला दिलेला आहे ताईने. तर तुम्हा सर्वांना हा रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला, ताईंना भेटून ताईंची माहिती तुम्हाला जाणून कसं वाटलं हे नक्की आम्हाला कळवा. तर असेच स्वस्थ राहा, मस्त राहा, खात राहा आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे आनंदी राहा.
<laughs> आणि आनंदी राहा, आनंदी राहा.
धन्यवाद.
Thank you.